भारतातील प्रत्येक व्यक्तीकडे आज आधार कार्ड असणे हे जणू अनिवार्यच झाले आहे. बँक खाते उघडणे असो, शाळेत प्रवेश असो, मोबाईल सिम खरेदी असो किंवा सरकारी योजनांचा लाभ घेणे असो, आधार क्रमांक ही पहिली अट असते. पण एक प्रश्न कायमच चर्चेत राहतो. आधार कार्ड म्हणजे भारतीय नागरिकत्वाचा पुरावा आहे का? दोन हजार सोळामध्ये संसदेत पारित झालेल्या आधार आर्थिक व इतर अनुदाने लाभ आणि सेवा अधिनियम अर्थात आधार ॲक्ट दोन हजार सोळामध्ये या प्रश्नाचे उत्तर स्पष्टपणे दिले आहे. या कायद्यानुसार आधार कार्ड हे केवळ ओळख आणि पत्त्याचा पुरावा म्हणून वापरले जाऊ शकते, परंतु हा दस्तऐवज एखाद्या व्यक्तीचे भारतीय नागरिकत्व निश्चित करत नाही. म्हणजे जर कोणाकडे आधार कार्ड असेल तर ते तो भारतात राहत आहे, त्याने बायोमेट्रिक व डेमोग्राफिक माहिती दिली आहे हे दाखवते, पण तो भारताचा नागरिक आहे की नाही याचा पुरावा आधार देऊ शकत नाही. त्यामुळे मतदानाचा अधिकार, पासपोर्टसाठी अर्ज किंवा नागरिकत्वाशी निगडीत इतर बाबतीत केवळ आधार कार्ड पुरेसे ठरत नाही. कायद्यातील कलम नऊ विशेष महत्त्वाचे आहे. या कलमात स्पष्ट नमूद आहे की आधार क्रमांक किंवा आधार ओळख कोणत्याही व्यक्तीचे नागरिकत्व किंवा राष्ट्रीयत्व सिद्ध करीत नाही. ही तरतूद आधार कार्डाच्या मर्यादा स्पष्ट करते. अनेकदा लोकांना गैरसमज होतो की आधार कार्ड असल्यावर आपण नागरिकत्वाचे सर्व हक्क बजावू शकतो. मात्र प्रत्यक्षात जन्म प्रमाणपत्र, मतदार ओळखपत्र, पासपोर्ट यासारखे दस्तऐवजच नागरिकत्वाचे प्रमाण मानले जातात. तरीही आधार कार्डाला नागरिकांच्या दैनंदिन जीवनात मोठे महत्त्व आहे. सरकारी अनुदाने थेट बँक खात्यात येणे, एलपीजी सबसिडी, पेन्शन, शिष्यवृत्ती यांसारख्या योजनांसाठी आधार क्रमांक जोडलेला असणे आवश्यक आहे. त्यामुळे आधार म्हणजे सुविधांचा पासपोर्ट आहे, पण नागरिकत्वाचा पुरावा नाही. आजच्या डिजिटल युगात प्रत्येक कागदपत्राचे महत्त्व समजून घेणे तितकेच आवश्यक आहे. चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवण्याऐवजी कायद्याने काय म्हटले आहे हे जाणून घेणे गरजेचे आहे.